माजी उपमहापौर तुषार हिंगे यांच्या गळ्यात पडू शकते महापौर पदाची माळ. पूर्ण पॅनल निवडून आणल्याने दुसऱ्यांदा नगरसेवक झालेल्या हिंगेंचे पारडे जड. आपला आवाजचे मुख्य संपादक डॉक्टर atulpardeshi यांचा स्पेशल रिपोर्ट. Pimpri-Chinchwad महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवड येत्या 6 फेब्रुवारीला होणार असून सलग दुसऱ्यांदा बहुमत मिळाल्याने भाजपला ही दोन्ही पदे मिळणार यात कुठलीही शंका नाही. पण फक्त कोण शहराचा प्रथम नागरिक होणार याचीच प्रतीक्षा आहे. यावेळी महापौरपद सर्वसाधारण म्हणजेच खुले असल्याने याच प्रवर्गातून सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले भाजपचे तुषार हिंगे प्रभाग 10 ड यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडू शकते. भाजपाच्या गेल्या पहिल्या सत्ताकाळात हिंगे निवडून आलेल्या पिंपरी विधानसभेवर मोठा अन्याय महापालिकेच्या पदवाटपात झाल्याने यावेळी हा बॅकलॉग पक्ष भरून काढणार असल्याची चर्चा आहे. गेल्यावेळी शहरात भाजपचा फक्त एक नगरसेवक बिनविरोध निवडून आला होता. यावेळी हा आकडा 2 झालाय. हिंगेंच्या प्रभागातून यावेळी सुप्रिया चांदगुडे या बिनविरोध झाल्या, त्यात हिंगेंचाही वाटा आहे. एवढेच नाही तर त्यांनी आपले संपूर्ण पॅनल विजयी केले. ते स्वतः चांदगुडे, अनुराधा गोरखे आणि कुशाग्र कदम निवडून आले आहेत. कुशाग्र या नुकत्याच पक्षात आलेल्या व प्रथमच निवडणूक लढवणाऱ्या तरुणाच्या विजयात त्यांनी मोठा वाटा उचललाय. प्रभागात सर्वाधिक मते आणि मताधिक्यही त्यांनीच घेतले. 10,000च्या लीडने ते निवडून आले आहेत. या त्यांच्या जमेच्या बाजू महापौर पद मिळवण्यासाठी असल्याचे बोलले जाते. तसेच गेल्या टर्मला त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला, प्रभागाचा चेहरामोहरा बदलला. उपमहापौर म्हणून मिळालेल्या अल्पकाळात त्यांनी आपले वेगळेपण दाखवून दिले. त्यावेळी महापौरांच्या दालनात नसायची एवढी गर्दी, त्यातही तरुणांची ही गर्दी उपमहापौर हिंगेंच्या दालनात असायची. तरुणाईतील त्यांची मोठी क्रेज आहे, त्यांचा हा प्लस पॉईंट आहे. या सर्व बाजूंमुळे महापौर पदासाठी त्यांचे पारडे यावेळी जड झाले आहे. क्रीडा सभापती असताना हिंगेंनी अनेक महत्त्वाची कामे खेळाडूंसाठी केली. त्यांच्या काळात क्रीडा सभापतीपद नावारूपास आले, त्यांनी ते आणले. शहरात ज्यांचा आदरयुक्त दबदबा असलेले आणि Pimpri-Chinchwad भाजपाची थिंक बँक म्हणून ओळखले जाणारे उमेश चांदगुडे यांचे विश्वासू आणि कट्टर समर्थक ते आहेत. त्यांना उपमहापौर पद मिळण्यात उमेश भाऊंचा मोठा रोल होता. उमेश भाऊंच्या भावजय सुप्रिया चांदगुडे या हिंगेंच्या प्रभागातून बिनविरोध आल्याने त्यांचे वजन आणखी वाढले आहे. ते त्यांना शहराचे प्रथम नागरिक करेल असा राजकीय जाणकारांचा होरा आहे. भाजपचा मुख्य प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचा आमदार पिंपरीत असल्याने या पक्षाचे वर्चस्व या मतदारसंघात आहे. त्यांचे सर्वाधिक नगरसेवक तेथूनच निवडून येत आहेत. त्याला शह देत 2029ला येथे भाजपचा आमदार करण्याकरता तर 2030 महापालिका निवडणुकीत तेथून सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी तेथील पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना बळ देण्यासाठी तेथे महापौर पद देणे पक्षाला गरजेचे वाटते आहे. त्यातूनच हिंगे महापौर होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच आतापर्यंत हे पद तसेच स्थायी समितीचे सभापतीसुद्धा फक्त भोसरी आणि चिंचवडचेच भाजपचे झाल्याने पिंपरीचा हा बॅकलॉग यावेळी ते भरून काढणार असल्याची माहिती आहे. तरुण, तडफदार आणि कार्यक्षम अशा तुषार हिंगेंना महापौर करण्याविषयी तुमचं काय मत आहे ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.